चला ती बोडकी वस्ती झाली, ती काळी वस्ती पण झाली ती, मग तेवढी माझी घेऊन मग जाऊ आपण.
हा हा
हा
चैत्र पौर्णिमेला या गाडा असते, त्यामुळे सगळी वर्गणी लगेच घ्यायची.
हा हा
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय गायांची कामं चालू आहेत?
आज कुट्टी भरून ठेवली का?
हा, हे बोध भरून ठेवलं होतं आपलं.
बर बर
किती दिवस जाते ते?
ते एकदा भरला ना दोन चार महिने जातो.
बरं, याच्यासाठी आलोय, आपली यात्रा आली आता एक आठ दिवसावर,
हा बोला की. हा
हा
हा मग
मग त्याची वर्गणी सगळ्यांनी सरसकट अकराशे रुपये गोळा केली.
हा
हा मग बाप्पूने दिली की.
बाप्पूने दिली, बाप्पूने त्यांची दिली, तुमचं काय?
हा
तुमचं काय
ते ना आम्ही काय वेगवेगळे काय?
वेगळंच आहे ना?
त्यांची वर्गणी ती जुन्या माणसांना का सांगायची काय गरज नाही.
हा
तुमची वर्गणी तुम्ही देऊन टाका, विषय का आम्हाला पुढं जायचंय.
अहो तर त्यांचं ना आमचं आम्ही काय वाईल वाईल म्हणजे वेगवेगळे का?
मग काय तर तुम्ही एका
एकच आहे ना त्यात.
वेगळं काय एकत्र आहेत का?
घरात खाता का? चुली दोन आहेत का नाही तुमच्या?
हा
आहे तर चुली दोन आता काय.
आणि चुली दोन आहेत, मग तुम्ही मग तशी वर्गणी द्या. यात्रेला तुम्हाला येत आहे का नाही? सेपरेट येता का त्यांच्याच खिशात पैसे टाकून आणता?
नाही नाही यात्रेला येतो आम्ही, पण वर्गण अशी वाईल वाईल कसं काय द्यायची आई बापा असताना?
मग कस काय म्हणजे सरळ सरळ सरसकट केलेली, तुम्ही मोकार हुजत ना घालू.
हा आम्ही
सरे
मग काय तर द्या
काय
लोक कामाला जायचे.
लवकर, उशीर व्हायला लागला आम्हाला.
हा
आता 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 त्यांनी दिली आणि मी दिली काय हो?
मग ठीक आहे, बप्पू येते त्यांची म्हातारी येईन, तुम्ही येऊ नका यात्रेला.
हा तुम्ही येऊ नका.
हा कसं नका येऊ.
आम्ही कसं काय नाही घरातले घरात माणसाकडे वर्गण नाही आहे, घरागणी वर्गण आहे.
असं कसं येऊ नका म्हणजे? तुम्हाला वर्गणी द्यायची ना, तुम्ही कसं काय येणार बरं?
मग दिली ना आता वर्गणी.
मग तुम्ही बा- बाजूला राहता ना,
आम्ही कोण म्हणलं तुम्हाला बाजू राहतो, एकत्र राहतो आम्ही.
सगळ्या दुनियाला माहिती ना, आम्हाला काय नवीन सांगता?
कुठं एकत्र राहताय?
आम्ही काय लांबचे नाहीत, ह्याच वस्तीवरले.
हो का, आपण वाद वाद वाढवायला नाही, गावचे माणसं आहेत तुम्ही, वर्गणी काय जबरदस्ती नाही, पण जी ट्रस्टनी ठरविलंय ते अकराशे रुपये ठरवलेली.
हा
नाही नाही बरोबर आहे, घरागणी अकराशे रुपये ठरवलंय, मग घर आमचं एकत्रच आहे ना, वाईल वाईल असं थोडीच आहे कुठं काय.
वायलच आहे ना, मग कुठं एकत्र येता तुम्ही?
मग आता ह्या काय मॅडमला ही अशी वर्गणी देत नाही म्हणूनच यांना हे ट्रस्ट हे केलंय. माणसं काय करतात, आज देतो उद्या देतो, याच्यावर असं कुठं असतं का?
हा
ह्यांना कधी केली?
हा कधी केले?
तुमचा प्रश्न तो येतच नाही.
हे काय तुमच्यासारखे असतात ना, अशी द्यायची नाही म्हणून त्यांना केलंय, बाई माणसाकडून लवकर होती म्हणून
द्यायचा नाही प्रश्न येतच नाही दादा.
हॅलो सचिन भाऊ, हर्षदच्या घरी या ना. हा काय
द्यायचं काय तर आता?
हो, बप्पून दिली त्यांच्यावर. जुने माणसं एवढे प्रामाणिक आहेत ते कसे असू, पण त्यांना माहिती गावचं म्हणतात ना, बावखीचं वावाचं गावाचं कधी खावा नाही, ती त्यांचा प्रकार.
होऊन आणून दिली.
आणि तुम्ही सरळ सरळ म्हणता राव बप्पून दिले,
त्यांना सांगायची सुद्धा गरज पडत नाही, माहिती का ह्या लोकांना.
त्यांनी आणून दिली की नाही?
अहो पण त्यांनी आता त्यांनी दिली मी.
तुम्हाला द्यायची का नाही? नसेल द्यायची तर विषय संपला, मग आम्ही पुढे रस्ते मोकळेल.
पण एकाच घरातून तुम्ही डबल डबल वर्गणी कसं घेताय मग?
एक घर नाही, दोन घर आहे तिथं.
काय काय झालं?
हे काय म्हणतोय की बप्पूनी वर्गणी दिली मी देऊ शकत नाही, ही वाहिलेत सरळ सरळ. मी समजून सांगा त्यांना.
ओय हर्षद भाऊ, अरे तू यांना येड्यात काढतो आम्हाला का अख्ख्या गावाला?
हा बोला की. हेड करायचं काय दादा दादा?
अरे तुझं वायला मी काढून दिलेला का? मी होतो तिथं मध्यस्थी करायला.
आता वायला काढलं तरी आई बापान त्यांनीच वर्गणी दिली ना.
होय बाप्पू, तुम्ही वर्गणी दिली का नाही?
अरे पण तुम्ही वेगळं.
हा
या इकडे इकडे या.
ओ ये इकडे बापू, काय म्हणतोय बघा पोरग तुमचं. अरे पहिली गोष्ट तुला लाज वाटली पाहिजे गावचे पैसे बुडवायला.
गावचं कायच पैसे बुडले तवा.
आणि मग या बायको पायी आई बापाशी भांडून याकडे राहायला लागला ना तू.
पुढे या.
विचारा बाप्पूला, दिली का नाही?
दिली ना.
आणि मग ते ह्याचा ह्याचा वर्गणीचा काय संबंध? तुम्ही ते एकत्र खाताय का?
मग
होय, तुमचं आणि सुनाचं पटलं नाही तुम्हाला, यांनी सरपंचाने वायलं दिलं का नाही?
हा हा
मग आता तुमची वर्गणी तुम्ही दिली, मग यात्रेला तुम्ही आले ठीक आहे, याचा काय संबंध?
हा. घ्या बघून काय असन तसं.
हा मग यात्रा कमी ठरवीन, मग बघा तुम्ही.
चट देते.
द्यावंच लागेल तुम्हाला, नाही तर यायचं नाही.
हा द्यावाच लागेल.
येच
सरपंच तुम्ही एका भाषेत सांगा, जमतंय का? नाही तर मग आम्ही पुढे करू का?
या बघा आम्ही वर्गणी मागतोय, भिका मागत नाही. तुम्हाला जमत असेल तर द्या, नसन द्यायची ना येऊ नका तुम्ही.
हे आज आज वाईट टाकलं ना गावानी, ह्यांचा विषय वेगळा होईल.
कायला का गावात
आम्हाला काय करायचं, आपण सगळ्या गावाला माहित होईल यांनी वर्गणी दिलं नाही म्हणून.
नाही ना, पण वाईट टाक अकराशे रुपयासाठी एवढं तांडायला लावते वय कुठं?
वर्गण द्यायला देऊ की, पण ह्यांना लागलं कमी जास्त आम्हीच पैसे देतो या. मग त्यांनी वर्गण दिलं नाही, आम्ही वर्गण दिलं काय?
हा,
कशाचं पैसे त्यांना सेपरेट तुकडं खायला दिलंय, तुमचं वेगळं आहे.
त्यांचं जमत नाही म्हणून दोघे वाया ते वायला राहतात दोघ जण, मग त्याचं काय?
पण तो आमचा घरचा प्रश्न आहे ना.
हे आले दोन वर्ष टूर टूर करायला लागली, तू वायला मागितलं, त्यांनीच वायला काढून दिलं, आणि आता काय विषय?
पण नाही जमलं मग रोज भांडणं होण्यापेक्षा वायला खाल्लेलंच बरं आहे ना.
मग वायलाच खाना, वायली वर्गण द्या, विषय संपला.
हा वर्गणी वेगळ्या वेगळ्या देऊन टाका तुम्ही मग.
हा
आपण सगळे व्यवहार फिवर सगळे एकत्र आहेत ना.
काय व्यवहार त्यांचं ती कामाला जाऊन पोट भरीत आहे.
काय नाही यावार फेवार
काय राव आम्हाला सरपंचाला ना आम्हाला येड्यात करता.
आम्हाला काय माहित नाही होय, आम्ही गावात राहतोय ना का गावाच्या बाहेर राहतोय?
तर वर्गण देतो आम्ही, उद्याला जर त्यांना कमी जास्त लागलं तर मग काय करायचं?
नाही मग
ते तुला बघायचंय, एक काम कर, ते तपले इकाय चालू करते ना, आणि मग तू बघायचं तपले ते इकून खाऊ शकतात.
हा
तू नको शिकू, तू जरा एका रस्त्या बाहेर काढला तू कमवून दाखव.
आपण आज
सांगतोय जणू काय वायला निघाले होते यांना करायला.
उग सगळं कळतंय तुला, अडाणी पाण्याचं स्वांग नको आणू तू.
रात
आणि एवढी हाऊस होती ना कायला झक माराय त्यांना वेगळं काढलं का आई बापाला? ती पोसायला शिक आधी.
उलटी एकुलतं एक लेख होता, ह्याच्या ना ह्यांच्या नादी लागून हो मला तुमच्या परस्पर प्रायव्हेट गोष्टीत बोलायचं नाही, पण तुम्ही बघून ह्यांच्या नादी लागून तुम्ही सरळ सरळ म्हाताऱ्या माणसाला वायला काढले.
अकराशे रुपयासाठी तंडतो. नाही नाही देवाची वर्गणी आहे, त्याला नाही म्हणू नका. द्यायचंय तर द्या आणि नसन द्यायचं ना नका देऊ आणि येऊ बी नका.
नाही ना, तसं कसं वर्गण द्यावंच लागेल. बरं काय करतो सरपंच साहेब, संध्याकाळपर्यंत तुमची वर्गण मी करतो पोहोच, नक्की करतो.
हा हा असं जरा मापात बोलायचं आधीच. आम्हाला येड्यात काढतो का तू? का आम्हाला माहिती नाही?
मला मला हे असं नियम माहीत नव्हता म्हणे, बापाने इकडे आणि पोराने इकडे वर्गण द्यायची म्हणून.
हा अरे सगळं कळतंय.
पण जा
तुम तुमच्या
बरं चालतंय.
जाऊन दे, झालं गेलं काय चुका चुकलं असं सांगतो मी ह्यांना समजून.
चुका तुम्ही सुधरा.
चालतं, वर्गण करतो संध्याकाळपर्यंत पोहोच.
चला आपल्याला पुढचं हे करायचं.
चला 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 पुढे.
चल चल.
चला सरपंच.